बरोबर आहे.
आर वचला गेला का काना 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 नुसतं लगा कमर वळू बाई लागत हात ठेवताय काय रे?
आ, दोस्तानो,
अरे लय बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
ए तू बोलू नकोस, तू अजिबात बोलू नकोस.
अरे उचलली जी पण लावली टायाला, तुला
ह्या माणसांचं
तू तू
कळतं नाही.
उठका सूट सारखं तांडा तांडी नवरीच नाही घेत, नवरा नुसता असाच आहे या.
तू पण नवऱ्याची बाजू घेऊ नको. हा
ए नाटक करू नका, तुला सांगतोय रे.
काय आमच्या दोघांच्या जीवाला का रानात आणून सोडताय आणि तुम्ही आपलं मग राग उगाच बोलताय तिथनं.
अगं उचल, दिमागात ताकद लाव.
मी बांधले नाही का सकाळ तर उचललाय का?
या काय माझी ताकद बघा. हा.
हा ताकद. मी आतापर्यंत पेंड्या बांधलेली, ही मी पेंड्या बांधल्या म्हणून तुम्ही उचलताय.
हे समजा लावलं कोणी तिकडे तेवढं लावलेलं बुसड, मग
लावलं की तू पर पेंड्या मी बांधल्या ना.
अरे पेंड्या बांधले, एक बांधायचा उभा राहायचा, एक बांधायचा उभा राहायचा, कमरावर हात ठेवून नुसतं कुणाला बी येतं की मनगटात न्याट लागते रे वाह्याला.
एकट्यानं बांधलं का आम्ही? आम्ही झोपा काढलं काय?
लगा
पेंड्या बांधाय सोपा या, ही वजन उचलायचं अवघड आहे, मनके गेलं माझं.
सोपं कसं असतंय? आला कंबर ना कंबर दुखते की पेंड्या बांधायचं का सोपा आहे वीर? हा
माझ्या पायाचं मेट ना मेट गेलं की चालून चालून.
लागा फेकू नका, लावा गेला का तसं लावा की त्यातलं तसं लागा.
अजून गंज लावायची आम्ही.
हा हा लाव कना कना कना, सुट्टी देऊ नकोस.
हे काय असं लावायचं यात काय हे?
तू लावलं तर खरं म्हणायचं आयला खरं गावठी पुन्हा मग म्हणायचं तू.
हे लावलंय काय माझ्या पप्पान लावलंय काय मग?
हा तुझ्या पप्पानंच तसं लावलं असतं.
याला पेंड्याच आहे त्या नापाच्या, तर मग का करायचं?
तर मित्रांनो हे ट्रॅक्टर मध्ये न्यायचं आहे म्हणून असं लावायचं चालू आहे, आपलं तात्पुरतं दाबायचं चालू आहे. 2-3 दिवसांत सगळं काढून झालं का न्यायचं आहे भरून बघा. आपलं बुरगाड शिरगाड आलं का आपलं कागद बिगद जाकाय तुम्ही इथलं इथं दाबायला येतं या.
येतंय का बघा मला लावाय.
आयला ताव आहे बरं का तुझ्या सुद्धा.
मग
तुझ्या पप्पायात कसा ताव आहे तसा तुझ्या ताव आहे.
माझ्या पप्पा जायच नाही तुम्हाला सांगते या. हा हा,
हा बरा तुझा पप्पा लागून ही गेला.
माझा पप्पा म्हणजे माझा पप्पा जाईल मग.
पिये झाला का तुझा पप्पा? हा जावाया पुढं पिये खाली असतोय, कळलं का?
होय. माझा पप्पा जज्जी आहे जज्जी.
हा नुसतं तोंडाचा अवसान आहे.
माझ्या पप्पाचं तुम्ही भाषण ऐकलं तर गार पडचाल.
हा, बाप लिखी येत नुसतं तोंडाचा अवसान आहे. काम आहे नाव बोंब.
हा तर नवरा सगळं काम करतोय.
हितले हितले तर कोणाला बिन लावत. पेंड्या बांधताना कुठे गेलता?
काय तुम्हाला वाटतं का मित्रांनो, मी आयुष्यात 10 वर्ष लग्नाला कधी एक पेंडी बांधली नाही, पण
दमली उस्कार टाकू नको, उस्कार टाकू नको.
या पेंड्या फकडीनं बांधल्या.
ए पट्ट्यानं बांधली द्या.
ए पकडीनं बांधली का पकडीनं?
अरे म्या शिकवलं कुठे गेलं का? म्या शिकवल्या म्हणून तुला पेंड्या बांधायला आल्या, तुला बांधाय तुझ्या का पेंड्या?
हा बाजूने शिकवल्या, पण मन देऊन मी बघितल्या.
ए गडी आज निबार भेटलाय बरं का.
आज झालंच पाहिजे काम.
निब झालंय झालंय आलंय गोळा करत. मसर शेळ्या सोडाय निवांत ह्यात.
मग काय ए मित्रांनो, कष्ट असं करायचं, ह्या पिपरी शेजारीच एक बंगला झाला पाहिजे.
किती बिन खाऊ दे. आ डोक्यात आहे म्हणाय तुझ्या.
आ? आईला
लोकांचं बंगलं बघत बसायचं नाही, आपला पण एक हिथं मधातच ठोकायचा.
आईला कष्ट करून जर बंगला बांधला तर सगळ्यांनी कष्टच केलं असतं.
करत नाही तेव्हा सगळे कष्ट फार.
अगं डोक्यात बंगला बांधावा लागतोय.
होय होय, धोका असं उभा करून बांधावर बंगला.
अगं इंजिनियर आणावं लागतोय इथं प्लॅनिंग आखायला.
इंजिनियर त्याला पैसा दिल्याशिवाय येतोय काय? ते पैक द्या म्हणतंय पैक.
पैक आईला आज तुझ्यात लय बळ आलंय बरं का.
बळ आलंय.
पाकर पाकर सुद्धा खेळा आलीत बरं का.
पहाटे 5 वाजल्यापासून झोप नाही मला.
तरी म्हणलं
रानात पसर पडली, आबाळ येतय, चिंगाट येतय, बुरंगाट येतय.
पहाटच उचक्या कोण देत कोण आणताव.
उचक्या द्यायला का माझं ध्यान कोण काढायचं एवढं?
ए लगा उदळ की कना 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 काय लागा सर तुझ लगा
अर्धा गडा हे ढेकळा आहे रे.
काय लागा. ए तुम्हा दोघाला काम जमत नाही माझ्या एवढं.
हा, तुम्हाला लय जमतंय या.
ए तुम्ही आर्य आहे माझ्यापेक्षा.
अरे घामाच्या दारा वाहिल्याशिवाय काम नाही.
अरे भाऊज म्हणते बंगला बांधायचा आता इथं.
अरे ही बंगलाच आहे की मग, ही गरीबाचा बंगलाच आहे की.
ए, झाला का नाही पिपरली शेजारी बंगला?
तुला एवढं कळलं का रे? हा कशाला पैसा लागतोय रे? पैसा कशाला लागतोय? ही बंगलाच झाला की आता माझा.
आम्ही कष्ट केलं म्हणून बंगला झाला.
मध्ये मध्ये बोगदा बाडा म्हणजे मध्ये दोघ जण बसा आपण निवांत भाकरी खात.
अव आमच्या जीवाला ही बंगला या
वय वय. तर मित्रांनो बघा हिनं असं राचाय चालू केलंय आता.
बंगला म्हणायचा.
बंगला बंगला बरं बंगला गावठी पुनमचा बंगला बघा किती मोठा आहे.
हो का, या तुम्हाला दरवाजा ठेवलेला धावते, या इकडून.
हा हा कुठं आहे दरवाजा?
बघा इथं आहे,
लगा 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 चांगलाच दरवाजा केला लागा ह्या साईडनं.
हे इथं दरवाजा ठेवला या.
हा मग आज हाय बेत निवांत पाऊस आला तर भ्या नाही म्हणायचं.
मग काय राव,
पर उंदरं खेळतील सगळ्या हातुरणातनं.
ती तर त्यांना बी घर आपल्याच घरात द्यायचं राहे जागा, भाड्यानं द्यायचं भाड्यानं.
<laughs> मांजर पळा लागेल तुला एखादा, मांजर एखादा पळा लागेल उंदर धरायला.
मांजर कशाला पाळायचा या, मनानच येत इथं.
असं आहे काय? चांगलं राच चांगलं राच. उलट रचलं तर पिढीनं हाणीन.
उलटाय ही आळ खाली घालते त्याच.
घसरू नकोस. दमली काय?
जमत नाही मी तुमच्यासारख्याला धमावते.
मग ताव कसा कमी आला?
दमे कुठं आहे?
पळे जरा पळणे वार.
मस्त ताव आहे. दीरभाऊचं काम करतोय म्हणून बंगला उभा राहतोय. तुम्ही विचार काय नुसतं तोंडातच दम आहे.
ए असं म्हणू नको.
अरे माझ्या पण स्वप्नात लय मोठा बंगला होता, पण ती आज प्रत्यक्षात साकार झाला.
हा
आणि गौंडी मी आहे आणि भाऊजी बिगार आहे तुम्हाला आणून द्यायला.
<laughs> बरी इंजिनियर मी आहे.
हा, इंजिनियराला का खाते कोण?
प्लॅनिंग आखायला आहे की मी.
कशाचं प्लॅनिंग आहे तुमचं?
नीट बांध बांध बांगला डासाळा तर बोकांडी बसल. उठाय सुद्धा कळायचं नाही, बोजा सोसायला नाही.
इथं कसला गौंडी आहे बंगला घासा तुम्ही.
बंगल्याचा बोजा सोसायला नाही पुन्हा.
हा.
खाली गुद मारून जीव जाईल.
नाही नाही नाही, बंगला आपला कष्टाचा आहे.
आईला किती एकात घेते का बघूया बंगला.
नाही नाही, माझा असं पण साकार व्हायचं, मी राहायचे सांगते ह्यात.
होय.
हा.
आईला मग कालवणाला काय करूया?
कालवणाला?
हा.
कालवणाला काय तवा आणायचं 2-4 किलो.
गोरफड.
हा.
गोरफड धरली.
काय दिसताय शान तुम्ही आव.
सशाला जाऊया मग शिकारीला.
तर तसलं खाते ते का कुठं?
मग काय?
काय तरच उग हे कसलं आहे आपलं?
गेलं पलीकडं.
हा, इथं समजा आपलं इथं समजा इथल्या इथं आपली शेवा आहे घरपोच.
मग काय टेन्शन नाही.
हा.
उराक उराक दमू नकोच, जनावर सोडायची ती अजून.
हा, जनावर सोडाय जायचंय कशाला आता? आता इकली की माहित नाही तुम्हाला.
हा.
म्हणून तर बंगल्याचं कॉन्टॅक्ट चालू केलंय आम्ही.
बंगला लय मोठा बांधला काय व्हायला, गावठी पुनम नाद खुळाच बंगला बांधला.
मग नाद करा तर गावठी पुनमचा सोडून करा.
सुट्टी. हा, नाही नाही, बंगल्याला
मी शब्द दिलेला पुरा करतो. मी काल सगळ्यांना सांगितलं बंगला बांधायचा, बांधला का नाही आज सांगा मला.
बर, बंगल्याला शेंडी काढा.
वय वय, शिकार बांधायचा घेऊन.
हा, सोनं आणा त्याच्यावर एक 10 किलो.
वय वय, कळशी बसवायचाय.
अरे बोलणं सोपं असतं, पण प्रत्यक्षात बंगला बांधून दाखवला आम्ही दोघांनी फट्ट्यानं.
हा.
ए, म्या बांधलं.
ऐ,
अरे तू जगाला दिसतं की कोण काम करतोय ते.
अंगात नाही करणे न मला म्हणा तरणी, असं तुमचं काम.
<laughs> लगा प्लॅनिंग म्या केलं का नाही सांगा बर.
त्याचा पेललं काय? तुम्हाला आमचा बंगला कुठं व्हायचाय का व्हायचाय तर माहित होता का?
बंगल्याला संपलं की वाळू इटा संपल्या, चारच राहिली तिकडं. इटा
आज आज आम्ही पाणी सोडून न दिलं ना, अजून वाळू इटा तयार करू.
इटा आणणारा गडी दमला तिकडं.
नाही नाही, इटा समजा येत आहे. कुणीकडे गेलं माझं?
अशा इटा तुझ्या का पप्पाला लावले देवी.
लेवल काढते लेवल.
लेवल काढती या. बांध का ना कळूस आला पाहिजे, सोन्याचा शिखर आला पाहिजे पलीकडून.
वय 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 वय,
सुट्टी द्यायची नाही.
सोन्याला कळून बसवायचा आमच्या बंगल्यावर.
बंगला बांधा, बंगल्याची किंमत सांगायची पुन्हा.
हा.
गिराईक बघ, गिराईक बघ तू लगेचच.
हा, बघाय हाय गिरायकड पैक घ्यायला.
पाय काल मला काय पैसे आलं बा झालं.
हा, शाना दिसताय की.
कुठं गेली मुजले का काय बंगला डासा बिसाला का मुजली का त्यात?
आईजीच्या नाही नाही, तुमचं कसं आहे, आईजीच्या जीवावर पाहिजे. आम्ही बंगला तयार करायचं, तुम्ही समजून लिहायचा तिकडं वे.
मग काय तर मित्रांनो, बंगल्याला आपल्या मटेरियल कमी करत आले बरं का. इकडे इटा 4-5 राहिले त्या. फळे अगं ते सलाब टाकायला लागेल काय तर.
सलाद टाकायला हाय वे.
हा.
वाय वाय, सगळी व्यवस्था आहे आपल्यात. मित्रांनो, आपला नवीन बंगला चालू झालाय. वास्तुक शांतीला सगळेजण या लाडू खायला, पितळ्या घेऊन. बाय.